रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
सर्वप्रथम माझ्या पनवेल महानगर क्षेत्रातील लोकशाहीचा चौथा स्तंभ असा आपण हमेशा वारंवार संबोधित असतो, त्या चौथ्या स्तंभातील सर्व पत्रकार मित्रांचं हे पनवेल महानगर क्षेत्रातील शिवसेनेच्या वतीनं सर्वांचं स्वागत आणि आभार व्यक्त करतो. आजच्या प्रेसचं कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की पनवेल महानगर क्षेत्रामध्ये मालमत्ता कर असेल आणि शास्तीचा विषय असेल, असे अनेक विषय कित्येक दिवसापासून प्रलंबित होते. अनेक सर्व मित्रपक्षांनी त्याच्या संदर्भामध्ये आपापल्या नेत्याच्या माध्यमातून मालमत्ता कर आणि शास्तीचा विषय सुटावा असं प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न केले होते. पण काल त्यातला एक सुवर्ण दिवस म्हणून आपण पनवेलकरांसाठी महाराष्ट्र राज्याच्या युती सरकारने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून काल जो निर्णय झाला आणि त्या निर्णयाच्या माहिती देण्यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आपल्यासमोर आज आलेलो आहोत. सर्वप्रथम पनवेलतील सर्व सुज्ञ नागरिकांच्या वतीनं महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन आम्ही शिवसेनेच्या वतीने करतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मी सर्वप्रथम पनवेलकरांच्या वतीने आभार व्यक्त करतो. कारण पनवेलकरांचा जिव्हाळ्याचा प्रश्न मालमत्ता कर हा भाग वेगळा, आपण मालमत्ता कर पनवेल महानगरपालिकेच्या कर्तन कारभारामुळे मालमत्ता कर लावण्यामध्ये उशीर झाला आणि त्याचं पर्यावरण उशीर झाल्यामुळं नंतर टप्प्यानं त्याला शास्ती लावली गेली आणि शास्तीचं प्रमाण काही छोटं नव्हतं. लाखो, साधारण 600 कोटी, मला माझ्या माहितीप्रमाणे 600 कोटी शास्ती कर आतापर्यंत पनवेलकरांच्या माथी लागला होता. एक तर दुहेरी टॅक्सच्या संदर्भात आम्ही आमच्या त्यावेळेचे मुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी दुहेरी टॅक्सच्या संदर्भात करस्पॉन्डिंग चालू असताना त्यांनी सिडकोच्या माध्यमातून लावलेला सेवा टॅक्स हा माफ करण्याचं धोरण काही दिवसापूर्वीच आपल्याला माहिती आहे की त्यांनी ते धोरण जाहीर केलं होतं.
परंतु त्याच्यानंतर लोकांच्या मनामध्ये तो संभ्रम होता, कारण ग्रामपंचायतच्या नंतर महानगरपालिका या दोन्ही आस्थापनेमध्ये असलेला टॅक्सचा वाढीव भार हा लोकांच्या माथी लागला गेला आणि तो समजवण्या समजवण्यामध्ये वेळ घेत असताना वेळ निघून गेला आणि कालांतराने महानगरपालिकेने शास्ती लावण्याचा निर्णय घेतला. पहिल्यांदा आपण पनवेलकर नागरिकांच्या वतीनं मालमत्ता दुहेरी टॅक्स संदर्भात आम्ही सर्व मंडळी आमच्या शिवसेनेचे साहेबांची करस्पॉन्डिंग करत होतो. तो प्रश्न सुटल्यानंतर उशीर झाल्यानंतर शास्तीचा प्रश्न निर्माण झाला आणि शास्तीचा प्रश्न संदर्भात सुद्धा आम्ही सर्व मंडळी वारंवार साहेबांच्या संपर्कात होतो आणि त्याचबरोबर पनवेलचे विद्यमान आमदार हर्षदादा असतील, आमचे विद्यमान खासदार श्रीरंगप्पा बारणे असतील, आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, मी एकटाच नव्हे तर सर्वच पदाधिकारी आपापल्या परीनं साहेबांच्या मध्ये पोहोचून त्यातनं काहीतरी मार्ग निघावा अशी भूमिका घेत होते. विषय असा त्याच्यामध्ये कसं होतं, एखादा विषय आपण घेऊन गेलो तिथे प्राथमिकता काय होती की तिथे विषय निघाल्यानंतर लोक टॅक्स भरत नाही ह्या मुद्द्यावर सुरुवात झाल्यानंतर साहेबांना आम्ही म्हटलं, साहेब हा जो टॅक्स कमी करण्याचा मुद्दा आहे का पहिले 2 वर्षाचा स्लॅब करण्याचा मुद्दा आहे, ह्या मुद्द्यावरती काही लोकहिताचे जनहितकारी याचिका झाल्या जनहितच्या, त्याच्यावरती विषय पेंडिंग आहे. परंतु सरकार किंवा कोर्टाचा निर्णय येईल त्यावेळी येईल, परंतु लोकांना आशा आहे की काहीतरी त्यात सवलत मिळणार आहे म्हणून लोक टॅक्स भरत नाहीये आणि टॅक्स न भरल्यामुळं आता त्याच्या आशा अजून वाढल्या की तुम्ही लावलेली शास्तीचा विषय आला. तर कमीत कमी आपण कोर्टाचा निर्णय होईपर्यंत, कोर्टाचा आदर करेपर्यंत आपण निदान शास्ती तरी माफ करावी, जेणेकरून उद्या यदा कदाचित जर कोर्टाचा निर्णय विरोधात गेला तर सर्वसामान्य नागरिकांना मोठा भुर्दंड बसेल. या अनुषंगानं आपण शास्तीच्या मुद्द्यावरती आपण तत्काळ निर्णय घ्यावा असे आम्ही सर्वांनी, फक्त मी स्वतः मी होतो, आप्पा होते, आमदार साहेब होते आणि अजून काही जण लोकप्रतिनिधी होते, सर्वांनी त्या मुद्द्याला दुजोरा दिला आणि सध्या तरी तुर्तामध्ये शास्ती माफी करावी असं आम्ही त्यांना आवाहन केलं होतं.
सर्वप्रथम या पत्रकार परिषदेमध्ये आल्याबद्दल आमचे जिल्हा प्रमुख रामदासजी शेवाळे यांनी आपल्या सगळ्यांचं स्वागत केलेलंच आहे. तर त्या फॉर्मल स्वागतावरती न जाता मी पहिल्यांदाच बोलतोय म्हणून तुमच्या प्रश्नाकडे यायच्या अगोदर एक गोष्ट अत्यंत आवर्जून आणि ठामपणे सांगतो की या मालमत्ता करावरील शास्ती माफी ह्या विषयामध्ये सगळ्यात जास्त क्रेडिट जर कोणाला मिळायला हवं असेल किंवा ह्या निर्णयाचं सगळ्यात जास्त श्रेय त्यांच्याकडे जात असेल तर ते 100% एकनाथ शिंदे साहेब आहेत. याचं कारण तुम्हाला सांगतो की महायुतीचं सरकार आहे, सन्माननीय देवेंद्र फडणवीस आहे मुख्यमंत्री साहेब आणि आमच्या महायुतीचेच आमदार पनवेलमध्ये आहेत. या सगळ्यांचे जॉईंट प्रयत्न जरी असले तरी सुद्धा सगळ्यात पहिले शास्ती माफ करू ही घोषणा करणारेच मुळात एकनाथ शिंदे साहेब आहे. ही गोष्ट तर सगळ्यात पहिले सगळ्यांनी आपल्या मी तुमच्या सगळ्यांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. दुसरा मुद्दा महत्वाचा मला असं सांगायचं आहे की ज्या वेळेला डुएल टॅक्सेशनचा मुद्दा पनवेल महापालिकेच्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती चर्चेला जात होता, तर ते डुएल टॅक्सेशन डिसेंबर 2022 पासून रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने रद्द करण्याचा डिसिजन जो आहे तो देखील सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनीच त्यावेळेला घेतला होता. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या काही शास्ती करा संदर्भातले विषय असतील किंवा इतर जे काही रेट्रोस्पेक्टिव्ह करायचे विषय असतील ह्याच्याविषयी काही अंतिम निर्णय, ज्याला आपण निर्णायक म्हणतो, जे आता साहेबांनी उल्लेख केला की ती जी मीटिंग आहे गोविंदराज साहेबांकडे जी मीटिंग झाली आमची प्रधान सचिव साहेबांकडे या खात्याच्या युडीच्या, ती मीटिंग देखील शिंदे साहेबांच्या आदेशानेच झालेली आहे. त्यामुळे सगळ्यात पहिले शास्तीमाफीची घोषणा करणारे एकनाथ शिंदे साहेब आहेत, डुएल टॅक्सेशन रद्द करणारे एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्याच्यानंतर गोविंदराज साहेबांच्या दालनात जी बैठक झाली ती बैठक ज्यांच्या आदेशाने झाली ते देखील एकनाथ शिंदे साहेबच आहेत. त्याच्यामुळे शिंदे साहेबांचं सर्वप्रथम आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी पनवेलकर नागरिकांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि अर्थात त्यांच्याबरोबर जे विद्यमान मुख्यमंत्री आहेत, जे शिंदे साहेबांच्या सोबत आहेत, त्यांच्याच देखील अंतिम आदेशाने हे काम झालं आहे असा आमचा ठाम विश्वास आहे. आणि म्हणूनच आम्हाला हे सांगावंसं वाटतंय की महायुती सरकारने हा पनवेलकरांसाठी घेतलेला मोठा निर्णय. त्याच्यानंतर आता एक प्रश्न विचारण्यात आला की सुप्रीम कोर्टाच्या संदर्भातला माझ्या मते, तर त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाबद्दल मला असं सांगायचं की 2022 पर्यंतचा टॅक्स घेतला जाऊ नये अशा इंटरिम ऑर्डर सुप्रीम कोर्टाने पास केलेल्या आहेत. माझ्या मते मे मध्ये केलेल्या आहेत मागच्या वर्षी. पण त्या ऑर्डर ज्या आहेत या पर्टिक्युलर जे याचिकाकर्ते होते त्या याचिकाकर्त्यांपुरताच तो मर्यादित आहे. 5-7 हजार जे याचिकाकर्ते त्याच्यामध्ये इन्क्लाइन केलेले होते त्या रिटमध्ये, त्यांच्या पुरताच तो मर्यादित आहे. त्याच्यामुळे त्या निर्णयाचा कुठल्याही प्रकारे परिणाम या अभय योजनेवरती होऊ शकत नाही. आणि त्याला लागून जो प्रश्न आमचे पत्रकार मित्र त्यांनी विचारलेला आहे की 129 संदर्भात काय, तर 129 कलम म्हणजे साधारण ते ज्यांना माहिती नसेल त्यांच्या माहिती करता सांगतो की त्याच्यात दोन महत्वाचे मुद्दे आहेत. गावठाणाच्या ज्या प्रॉपर्टीज असेसमेंट झालेल्या नव्हत्या त्यांना लागणारा टॅक्स हा पहिला मुद्दा, आणि दुसरा मुद्दा स्पेशल प्रोजेक्ट म्हणून, म्हणजे ज्या पद्धतीनं पलावाला एक स्पेशल प्रोजेक्ट म्हणून डिक्लेअर केलं गेलं आणि कल्याण डोंबिवली महापालिका त्या भागामध्ये त्यांना वाढीव टॅक्स तो लावू दिला नाही. त्या सर्वप्रथम या पत्रकार परिषदेमध्ये आल्याबद्दल आमचे जिल्हा प्रमुख रामदासजी शेवाळे यांनी आपल्या सगळ्यांचं स्वागत केलेलंच आहे. तर त्या फॉर्मल स्वागतावरती न जाता मी पहिल्यांदाच बोलतोय म्हणून तुमच्या प्रश्नाकडे यायच्या अगोदर एक गोष्ट अत्यंत आवर्जून आणि ठामपणे सांगतो की या मालमत्ता करावरील शास्ती माफी ह्या विषयामध्ये सगळ्यात जास्त क्रेडिट जर कोणाला मिळायला हवं असेल किंवा या निर्णयाचं सगळ्यात जास्त श्रेय त्यांच्याकडे जात असेल तर ते 100% एकनाथ शिंदे साहेब आहेत. याचं कारण तुम्हाला सांगतो की महायुतीचं सरकार आहे, सन्माननीय देवेंद्र फडणवीस आहे मुख्यमंत्री साहेब आणि आमच्या महायुतीचेच आमदार पनवेलमध्ये आहेत. या सगळ्यांचे जॉईंट प्रयत्न जरी असले तरी सुद्धा सगळ्यात पहिले शास्ती माफ करू ही घोषणा करणारेच मुळात एकनाथ शिंदे साहेब आहेत. ही गोष्ट तर सगळ्यात पहिले सगळ्यांनी आपल्या मी तुमच्या सगळ्यांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. दुसरा मुद्दा महत्वाचा मला असं सांगायचं आहे की ज्या वेळेला डुएल टॅक्सेशनचा मुद्दा पनवेल महापालिकेच्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती चर्चेला जात होता, तर ते डुएल टॅक्सेशन डिसेंबर 2022 पासून रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने रद्द करण्याचा डिसिजन जो आहे तो देखील सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब ह्यांनीच त्यावेळेला घेतला होता. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या काही शास्ती करा संदर्भातले विषय असतील किंवा इतर जे काही रेट्रोस्पेक्टिव्ह करायचे विषय असतील ह्याच्याविषयी काही अंतिम निर्णय, ज्याला आपण निर्णायक म्हणतो, जे आता साहेबांनी उल्लेख केला की ती जी मीटिंग आहे गोविंदराज साहेबांकडे जी मीटिंग झाली आमची प्रधान सचिव साहेबांकडे या खात्याच्या युडीच्या, ती मीटिंग देखील शिंदे साहेबांच्या आदेशानेच झालेली आहे. त्यामुळे सगळ्यात पहिले शास्तीमाफीची घोषणा करणारे एकनाथ शिंदे साहेब आहेत, डुएल टॅक्सेशन रद्द करणारे एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्याच्यानंतर गोविंदराज साहेबांच्या दालनात जी बैठक झाली ती बैठक ज्यांच्या आदेशाने झाली ते देखील एकनाथ शिंदे साहेबच आहेत. त्याच्यामुळे शिंदे साहेबांचं सर्वप्रथम आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी पनवेलकर नागरिकांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि अर्थात त्यांच्याबरोबर जे विद्यमान मुख्यमंत्री आहेत, जे शिंदे साहेबांच्या सोबत आहेत, त्यांच्याच देखील अंतिम आदेशाने हे काम झालं आहे असा आमचा ठाम विश्वास आहे. आणि म्हणूनच आम्हाला हे सांगावंसं वाटतंय की महायुती सरकारने हा पनवेलकरांसाठी घेतलेला मोठा निर्णय. त्याच्यानंतर आता एक प्रश्न विचारण्यात आला की सुप्रीम कोर्टाच्या संदर्भातला माझ्या मते, तर त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाबद्दल मला असं सांगायचं आहे की 2022 पर्यंतचा टॅक्स घेतला जाऊ नये अशा इंटरिम ऑर्डर सुप्रीम कोर्टाने पास केलेल्या आहेत, माझ्या मते मे मध्ये केलेल्या आहेत मागच्या वर्षी. पण त्या ऑर्डर ज्या आहेत या पर्टिक्युलर जे याचिकाकर्ते होते त्या याचिकाकर्त्यांपुरताच तो मर्यादित आहे. 5-7 हजार जे याचिकाकर्ते त्याच्यामध्ये इन्क्लाइन केलेले होते त्या रिटमध्ये त्यांच्या पुरताच तो मर्यादित आहे. त्याच्यामुळे त्या निर्णयाचा कुठल्याही प्रकारे परिणाम या अभय योजनेवरती होऊ शकत नाही. आणि त्याला लागून जो प्रश्न आमचे पत्रकार मित्र त्यांनी विचारलेला आहे की 129 संदर्भात काय, तर 129 कलम म्हणजे साधारण इथे ज्यांना माहिती नसेल त्यांच्या माहिती करता सांगतो की त्याच्यात दोन महत्वाचे मुद्दे आहेत. गावठाणाच्या ज्या प्रॉपर्टीज असेसमेंट झालेल्या नव्हत्या त्यांना लागणारा टॅक्स हा पहिला मुद्दा, आणि दुसरा मुद्दा स्पेशल प्रोजेक्ट म्हणून, म्हणजे ज्या पद्धतीनं पलावाला एक स्पेशल प्रोजेक्ट म्हणून डिक्लेअर केलं गेलं आणि कल्याण डोंबिवली महापालिका त्या भागामध्ये त्यांना वाढीव टॅक्स तो लावू दिला नाही, त्याच पद्धतीनं पनवेलमध्ये सिडको वसाहतीमध्ये डेव्हलप केलेल्या प्रॉपर्टीजना देखील 129 प्रमाणे स्पेशल प्रोजेक्टचा दर्जा मिळावा अशा पद्धतीची मागणी देखील होती. आणि त्याचबरोबरीनं गावठाणाच्या असेसमेंट संदर्भातली मागणी होती. या 129 संदर्भातली मागणी ही सुद्धा सरकारच्या अखत्यारीत निश्चित आहे, परंतु आत्ताच जसा उल्लेख झालेला आहे की सुप्रीम कोर्टामध्ये ती याचिका पेंडिंग आहे आणि ज्या वेळेला एखादा विषय तो सबज्युडाईज असतो, सुप्रीम कोर्टामध्ये सबज्युडाईज, त्याच्यावरती निर्णय अजून येणं बाकी आहे, एक अंतरिम निर्णय आलेला आहे, त्यावेळेला कदाचित शासन त्याच्यावरती निर्णय घेईल की नाही याबद्दल आम्ही साशंक आहोत. पण मला एक खात्री आहे की सर्व याचिकाकर्ते असतील, पनवेलचे नागरिक असतील, विविध सोसायटीज असतील, करदाते असतील, यांच्या मनात असल्याप्रमाणे 129 प्रमाणे काहीतरी रिलीफ देण्याचा जरी प्रयत्न केला आणि त्यांनी या सर्व रिट जर बिनशर्त कोर्टातनं मागे घ्यायचा निर्णय घेतला तर 100% शासन स्तरावरती या निर्णयाची जी काही अंमलबजावणी आहे ती शासनाला करता येईल, म्हणजे अर्थात शिंदे साहेबांना करता येईल.
भूमिका अशी आहे की बाळासाहेबांचं स्वप्न होतं 80% समाजकारण आणि 20% राजकारण, या अनुषंगानं लोकांच्या सेवेसाठी जन्म झालेला शिवसेनेचा आहे. आणि आमच्या राज्याचे त्यावेळचे मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या खात्याचा विषय आहे. आम्ही अनेक वेळा आम्ही सर्व मंडळी असेल, आमचे नेते श्रीरंगआप्पा बारणे असतील, यांच्या माध्यमातून त्यांच्याशी आम्ही नेहमीच संपर्क करत असतो. त्या अनुषंगानं शास्तीच्या मुद्द्यावरती अनेक वेळाला आम्ही त्यांना बोललो आणि त्यांनी नवी मुंबईमध्ये आले होते 11 ऑक्टोबरला. त्यावेळेला आमचे नेते श्रीरंगआप्पा बारणे आणि आम्ही सर्व मंडळी त्यांना आग्रह धरला की साहेब तुम्ही पनवेलला आलात तर पनवेलला काहीतरी देऊन जा, कमीत कमी आम्हाला जो मालमत्ता कराचा मुद्दा कोर्टात आहे त्याचा निर्णय येईल त्यावेळेला येईल, परंतु तत्पूर्वी ही शास्ती ही आपल्या अधिकारात आहे, शास्ती आपण जर माफ केलं तर मला वाटतंय पनवेलकरांचा जिव्हाळ्याचा प्रश्न सुटेल, अशी आम्ही त्यांना विनंती केली. आणि त्या विनंतीचा मान ठेवून त्याच वेळी सेम डे, म्हणजे आपल्याला माहिती आहे की आमचे एकनाथजी शिंदे साहेबांचा शब्द काय असतो, त्या दिवशी त्यांनी तिथे आम्हाला सर्वांना सर्व लोकांच्या समोर अनाऊन्स केलं की शास्ती माफी करण्यात येईल, परंतु सरकारचे काही धोरणं असतात ते अवलंब करायला वेळ जातो, इम्प्लिमेंट करायचं असतं. त्या अनुषंगानं आम्ही पाठपुरावा चालू होता आणि त्याचं फलित काल आम्हाला बोलून त्यांनी सांगितलं की तुमचा शास्तीचा मुद्दा सुटलेला आहे आणि तुमच्या सर्व नागरिकांना तुमच्या माध्यमातून कळवा की आपण शास्ती माफ केलेली आहे.